सक्षम नरसिंग किनगिरे हा अ, बा बारावीला रिपीटरमध्ये ॲडमिशन घेतला होता. त्याचे एक एक्झामच्या टेस्ट सिरीज स्टार क्लासेस येथे लावले होते. तेथे सहा हजार रुपये अ, देऊन त्याला क्लास लावला. तर त्या त्यावेळेस त्यांनी आमिष दाखवलं की स सहाशेच्या प्लस जे ज्या ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडतील त्यांना एक लाख रुपये देण्यात येतील. अ, तेव्हा त्याला सहाशे पंधरा मार्क पडले. तेव्हा आम्ही त्याला विचार पैसे मागण्यासाठी गेलो, तिथली स्कॉलरशिप मागण्यासाठी गेलो. तेथे गेले असताना ते उडवाउडवीचे उत्तर देत गेले आम्हाला वेळोवेळी. आज देखील दोन महिने झाले त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. आणि अशा लातूर हे शिक्षणाची पंढरी असताना इथे देखील अशा प्रकारचे अ, बाहेरून क्लासेस येत आहेत आणि विद्यार्थ्याचे अ, विद्यार्थ्याची फसवणूक केली जाते. त्यामुळं अ, पालकांनी व विद्यार्थ्यांनी सतर्क राहून त्याला विरोध करावा व त्या अशा क्लासेसपासून दूर राहावं.